यिर्मयाचे पुस्तक 33वा अध्याय वचन 3. मला हाक मार म्हणजे मी तुला उत्तर देईन व तुला ठाऊक नाहीत असे मोठे व गहन गोष्टी तुला सांगेन. तुम्ही परमेश्वरला कधी पण आरोळी केले आणि कधी पण आवाज दिलेत, देवाचा फोन हे डायल नंबर आहे. यिर्मयाचे पुस्तक 33वा अध्याय वचन 3. 24 घंटे परमेश्वर तुमची प्रार्थनाचं उत्तर देव देणार आहे. तुम्ही कधी पण मध्यरात्री या कुठे जंगलात असाल, रेगिस्तानमध्ये असो, कुठे बी असाल, सर्वव्यापी परमेश्वर आहे. तो सर्व ज्ञानी परमेश्वर आहेत. कारण की देवाचे नेत्र प्रत्येक मनुष्यावर लागलेला आहे आणि तो बरे आणि वाईट हे परमेश्वर पाहतो. कारण की देव प्रार्थनाचं उत्तर, तुमची प्रार्थना उत्तर जिवंत देवाकडे आहे, प्रभू येशूकडे आहे. मत्तयचे पुस्तक सांगतो 7 अध्याय वचन 7, मागा म्हणजे मिळल आणि शोधा म्हणजे सापल आणि ठोका म्हणजे तुमच्यासाठी द्वार उघडले जाईल. समजा तुम्ही मध्यरात्री तुम्हाला वाटतं की माझे मित्र आहेत, एकदम जवळचे व्यक्ती आहेत, तो माझे फोन कधी पण उचलू शकतो, तो मला कधी पण सहाय्य करू शकतो संकटमध्ये देखील. समजा तुम्ही त्यांना फोन केले किंवा समोर व्यक्तीचे फोन बंद असेल किंवा रेंजमध्ये असू शकतो किंवा कबरे शेताच्या बाहेर असू शकतो देखील, आणि फोन समजा लागले बी देखील ते तुम्हाला उत्तर बी नाही दिलं असेल, पण निराश होऊ नका. एक परमेश्वर आहे. यिर्मयाचे पुस्तक 33वा अध्याय वचन 3 नुसार देखील हे देवाचा डायल नंबर आहे. तुम्ही कधी पण देवाला बोलाल तर देव तुमची प्रार्थनाचं उत्तर 100% परमेश्वर देणार आहे. दावीद असं म्हणतो, मी संकट समयामध्ये आणि दुःखामध्ये परिस्थितीमध्ये असताना देखील आणि मी परमेश्वराला आरोळी केले आणि परमेश्वरने माझी आरोळी ऐकला आणि देव दुःखामध्ये माझ्यासोबत ही होता. तुमची प्रार्थनाचं उत्तर प्रभूकडे आहे. येशूच्या नावाने तुमची प्रार्थनाचं उत्तर परमेश्वर 100% देणार आहे. प्रार्थना करणे म्हणजे परमेश्वराला बोलणे आणि परमेश्वराची आवाज आणि वाणी ऐकणे आणि तो गुप्त आणि गहन जे गोष्टी आहेत, जे रहस्य गुप्त आहेत, त्या गोष्टी पवित्र आत्मा तुम्हाला दाखवणार आहे. देव करो तुम्हाला आशीर्वाद.